चांदवड सार्वत्रिक निवडणुकीचा आज अर्ज माघारीचा शेवटचा दिवस असल्याने थेट नगराध्यक्षपदासाठी 10 तर नगरसेवक पदासाठी 84 असे एकूण चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात 94 उमेदवार. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या सार्वत्रिक नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उमेदवारी माघारीचा अखेरचा दिवस असल्याने नागरिकांनी व उमेदवारांनी एकच प्रचंड गर्दी करून आपले काही नागरिकांनी अर्ज माघारी घेतले. त्यामध्ये काही निष्ठावंत कार्यकर्त्यांना काही पक्षांनी डावलल्यामुळे नागरिकांचा हिरमोड झाल्यामुळे त्यांनी आपल्या परीने अपक्ष फॉर्म ठेवून उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे चांदवड शहरात सर्वात जास्त अपक्ष उमेदवारांची फळी दाटून येत आहे. तर 10 थेट नगर अध्यक्षपदासाठी आणि 84 नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज शिल्लक राहिले आहेत. मात्र आता कोण थेट नगराध्यक्षपदासाठी व नगरसेवक पदासाठी विजयी होईल हे मात्र बघणं काही दिवसांनी कळेल. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बातम्या आणि जाहिराती बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क 9822499940, 8983150460. मुख्य संपादक देविदास जाधव.